कोल्हापूर उत्तर vidhansabha मतदारसंघातून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये उमेदवारीवरून अंतर्गत स्पर्धा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्येच या मतदारसंघातील उमेदवारीवरून मोठी चढाओढ पाहायला मिळत आहे. तर महायुतीमध्ये देखील भाजपा अंतर्गत आणि शिवसेनेमध्ये उमेदवारीवरून खखर आहे. कोल्हापूर उत्तर vidhansabha मतदारसंघात वाढलेली हिंदुत्वाची ताकद यामुळे भाजपसह शिवसेनेच्या आशा वाढल्या आहेत. तर लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे महाविकास आघाडीतील इच्छुकांच्या इच्छा बळावल्या आहेत. त्यामुळे या मतदारसंघात इच्छुकांची संख्या अधिक आहे. सर्वच पक्षांनी दावा सांगितला आहे. मात्र दावा सांगत असताना या मतदारसंघात डाव साधणारा एकही पैलवान दोन्ही बाजूला नसल्याच दिसून येत आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडेही विद्यमान जागा आहे. त्यामुळे ही जागा काँग्रेसला जाईल अशी दाट शक्यता आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने ही जागा सोडल्यानंतर vidhansabha निवडणुकीला ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला द्यावी अशी मागणी जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी केली आहे. केवळ मागणीच नाही तर हट्टाला पेटली आहे. राष्ट्रवादीकडून व्ही. बी. पाटील हे उत्तरेच्या रणांगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेसकडून आमदार जयश्री जाधव, शहराध्यक्ष सचिन चव्हाण हे दोन उमेदवार इच्छुक आहेत. तर शिवसेना ठाकरे गटात अंतर्गत वाद उमेदवारीवरून सुरू झाला आहे. उपनेते संजय पवार, माजी जिल्हाध्यक्ष विजय देवने आणि शहराध्यक्ष रविकिरण इंगवले हे देखील कोल्हापूर उत्तरमधून निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेत आहेत. पण वास्तविक पाहता या सर्वच उमेदवारांपैकी बलशाली उमेदवार सध्याच्या घडीला महाविकास आघाडीकडे नाही, जो सर्वतोपरी महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकेल. कोल्हापूर शहरात वाढलेली महाविकास आघाडीची ताकद आणि आमदार सतेज पाटील यांचे नियोजन हीच महाविकास आघाडीची जमेची बाजू आहे. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्या सूचनेनुसारच उत्तरेचा महाविकास आघाडीचा उमेदवार ठरणार आहे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. कारण सध्याच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात केवळ काँग्रेसच बलशाली आहे. जिल्ह्यात काँग्रेसला सतेज पाटील यांचा चेहरा असल्याने ते म्हणतील तोच उमेदवार ठरणार आहे. यदा कदाचित महाविकास आघाडीकडे उमेदवार नसल्यास आमदार सतेज पाटील हे देखील कोल्हापूर उत्तरच्या मैदानात उतरू शकतील, ही शक्यता देखील नाकारू शकत नाही. मात्र सध्याच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये निवडून येण्याक्षमतेचा उमेदवार सध्या तरी दिसत नाही हे नक्की.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.